मैत्रिणींनो, ही तक्षशिला साडी आता पॅकिंग करणार आहे आणि ज्या ताईंनी घेतले ना तर त्यांची पॅकिंग करताना मी खोलून वगैरे बघितलेली आहे. साडी एकदम चांगली आहे. तुम्हाला पोहोच झाल्यानंतर तुम्ही मला मेसेज पण करा साडी कशी आली काय हे सगळं. आणि हा वाईन कलर आहे, ज्यांना कुणाला घ्यायचं असेल ना तर त्यांनी हा स्क्रीनशॉट घ्या ह्या साडीचा. बघा किती छान मस्त अशी साडी आहे, एक नंबर साडी आहे, वाईन कलर. तर चला आता पॅकिंग करते. आणि ह्या साडीला ना असा बॉक्स येतो, हे बघा हा बॉक्स येतो, पण आता पोस्टाने पाठवायचे त्यामुळे बॉक्स वगैरे मी घालणार नाहीये. जर जवळ असतं कुठे तर बॉक्स पण दिला असता, पण बॉक्स पॅकिंगमधली साडी आहे छान अशी अर्थ ब्रँडची. आता या पिशवीमध्ये पॅक करणार आहे आणि तुमच्यापर्यंत ही साडी पोहोचणार आहे. चला मैत्रिणींनो, मला जी ऑर्डर आता पोस्टाने पाठवायची होती तर ती पाठवून झाली आहे. आणि आता माझं काय चाललंय बघा, इथं गवारीची शेंगा निवडायचे चालल्यात, कारण काल आणलेली गवारी शेंगा निवडल्याच नव्हत्या. आणि ज्यांना ज्यांना ना नवीन साड्यांची ऑर्डर करायची असेल तर त्यांनी बिनधास्तपणे ऑर्डर करा. तुमच्या साड्या अगदी व्यवस्थित आणि छान पद्धतीनं पॅकिंग करून तुम्हाला घरपोच पोस्टाने किंवा कुरिअरनी, मला जसं शक्य असेल जवळ लांब तर ते, जवळच्या असतील तर ते पोस्टाने पण मी पाठवते. आणि थोडंसं आपल्याला फास्ट पाठवायचं आहे तर मग कुरिअरचा उपयोग चांगला होतो. विश्वास ठेवून तुम्ही छान असं साड्यांची ऑर्डर करा, अगदी व्यवस्थित छान पॅकिंग करून तुम्हाला साड्या पाठवल्या जातील आणि चेकिंग पण करून पाठवल्या जातील. आता अर्थ ब्रँडची साडी मी आज आता पोस्ट केल्या, अजून एक पोस्ट करायची आहे पण ती साडी अजून मला रिसीव झालेली नाही आहे, तर ती रिसीव झाल्यानंतर परत मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवते. छान रिस्पॉन्स आहे, एक दोन एक दोन साड्या अशा अगदी एक दोन दिवसाच्या आड अशा जातात व्यवस्थित ऑर्डर. तर नक्कीच तुम्हाला साड्या आवडत असतील चॅनलवरच्या तर नक्की तुम्ही पोस्ट करा. आणि अजून एक आठ दिवसानंतर ना मी नवीन छान असं स्टॉक आणणार आहे वेगवेगळ्या साड्यांचा, तर तेव्हा आपले लाईव्ह सेशन चालू राहणार आहेत. असं नाही की म्हणजे रोजच लाईव्ह सेशन होते, कारण ना माझ्याकडे स्टॉक खूप कमी होता, म्हणजे सिलेक्टेड स्टॉक आणलेला आणि आत्ता तो जवळजवळ संपल्यातच जमा आहे, अगदी थोड्या साड्या शिल्लक आहेत. आणि तरी पण जर कुणाला साड्या हव्या असतील त्यामधल्यासुद्धा तर तुम्ही मला स्क्रीनशॉट काढा, फोटो पाठवा, ताई ही साडी हवी आहे म्हणून मला सांगू शकताय तुम्ही, तुम्हाला मी अवेलेबल करून द्यायची व्यवस्था करेन. आणि अगदी बिनधास्तपणे म्हणजे नवीन जरी तुम्ही असाल ना चॅनल, तसं म्हणजे मला हे सांगायचं आहे तुम्हाला की चॅनल काही खूप मोठा नाही आहे, जास्त सबस्क्रायबर नाही आहेत. तुम्ही ऑल महाराष्ट्रामधनं कुठनं जरी बघत असाल माझं चॅनल तरी पण तुम्ही ना व्यव विश्वास ठेवून मला ऑर्डर द्या साडीची, मी नक्की तुम्हाला ऑर्डर पोच करण्याचा म्हणजे माझ्याकडनं शंभर टक्के प्रयत्न असणार आहे. छान जेन्युन व्यवस्थित असे साडीचे पार्सल, तुमचे पैसे जरी मी घेतले तरीसुद्धा मी व्यवस्थित पार्सल पोहोच करण्याचा म्हणजे माझी जबाबदारी आहे ती. त्यामुळं तुम्ही नक्की ऑर्डर करा साड्यांची. आणि आपले रोजचे रेग्युलरचे व्हिडिओ व्लॉग हे असणार आहेत. व्लॉगमध्ये मी साड्यांचा असं काही काही ताईंनी मला सजेस्ट केलं, मैत्रिणींनी पण सजेस्ट केलं की ती तू साड्यांचा असा नवीन वेगळा चॅनल काढ आणि त्यावरती तू तुझ्या साड्यांचं लाईव्ह किंवा शॉर्ट व्हिडिओ किंवा जे काही व्हिडिओ बनवतेस तर ते वेगळा एक चॅनल काढून त्याच्यावरती ते पोस्ट करत जा. पण तेवढं शक्य नाही आहे, कारण ह्या चॅनलवरती मी करू शकते आणि असं काही नाही. व्लॉग, रेसिपी हे सगळं मिक्स असणार आहे आपलं. जेव्हा माझ्याकडे साड्या जास्त असणार आहेत तेव्हा आपले लाईव्ह सेशन असणार आहेत. साड्या जास्त नसणार आहेत त्यावेळी मी आपले जे रुटीनचे व्हिडिओ आहेत ते शेअर करणारच आहे. तर हे असं आहे मिक्स कंटेंट. त्यासाठी वेगळा असं चॅनल काढावा आणि मग तो परत चॅनल ग्रो करायचा ही तेवढी सोपी गोष्ट नाही आहे. तर ह्या चॅनलवरतीच तुम्हाला साड्या पण पाहायला मिळतील, व्लॉग, रेसिपी सगळं पाहायला मिळेल, ट्रॅव्हलिंगचे व्लॉग जे काय असेल ते ह्या चॅनलवरतीच तुम्हाला पाहायला मिळेल. आणि माझा इंस्टाग्राम I D me mention करते तुम्हाला इथं, म्हणजे इन्स्टाची लिंकसुद्धा मेन्शन करते. तुम्ही इंस्टाग्रामलासुद्धा मला फॉलो करू शकताय. तिथंसुद्धा मी हळूहळू आता नवीन ना साड्या आणीन तेव्हा पोस्ट करायला चालू करणार आहे. रील्स वगैरे बनवणं हे तर काही एवढं मला नाही म्हणजे जमणार, पण ॲटलिस्ट मी साड्यांचे फोटो तरी तिथं म्हणजे पोस्ट करू शकणार आहे. त्यामुळे साड्यांचे फोटो आपल्या कम्युनिटीलासुद्धा, यूट्यूबच्या कम्युनिटीला पण साड्यांचे फोटो पोस्ट करेन. त्याचबरोबर इंस्टाग्रामच्या म्हणजे इंस्टाग्रामवरती सुद्धा मी पोस्ट करत जाईन. तुम्ही चेकआउट करा, तुम्हाला ज्या कोणत्या साड्या आवडतील, ज्या कोणत्या साड्या तुम्हाला हव्या आहेत तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकताय. आणि काही ताईंचे अशी असे पण मेसेजेस होते की ताई फोन नंबर तुमचा लागत नाही, तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर आहे ना व्हॉट्सअप नंबर, त्या नंबरला तुम्ही मेसेज करा आणि मग तुमच्याशी मग मला म्हणजे कनेक्ट होता येईल किंवा तुम्हाला मला कॉन्टॅक्ट करता येईल. तर हे एवढं सांगायचं होतं. काल एका ताईंची कमेंट आलेली, ताई साडी मागवायची पण मोबाईल नंबर लागत नाही आहे, तर तुम्ही मेसेज करून सोडा, मी तुम्हाला मेसेजला नक्की रिप्लाय देईन. तुम्ही ना व्हॉट्सअपला येऊन मेसेज केला तरच म्हणजे मी कनेक्ट होऊ शकणार आहे तुमच्याबरोबर. कमेंटमध्ये तुम्ही सांगितलं तर मग ते कसं करणार ना. आता कमेंटमध्ये पण मी नंबर दिला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर असतो व्हॉट्सअप नंबर, त्या नंबरला तुम्ही मेसेज करा, हाय मेसेज करा, ज्या कोणत्या साड्या आवडतील त्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि मग तुम्ही साडी बुकिंग करू शकताय. तुम्हाला तिथं मी जीपे नंबर माझा म्हणजे दे देईन, ज्या नंबरला तुम्हाला पैसे पाठवायचे तो नंबर दिला जाईल आणि तिथनं तुम्ही साडी ऑर्डर करू शकताय. तुम्ही ऑर्डर केल्यानंतर मला जीपे केल्यानंतर तुम्हाला चार ते पाच दिवसामध्ये तुमची साडी घरपोच मिळण्याची व्यवस्था मी कर करत आहे.
तर नवीन बिझनेस आहे, सगळ्यांनी छान असं सपोर्ट करा, छान छान साड्या मागवा माझ्याकडनं आणि चांगल्या साड्या दे म्हणजे द्यायचं माझं काम आहे. आणि रिजनेबल रेटमध्ये आत्ता जेवढे रेट आहेत त्यापेक्षासुद्धा पुढचे जे मी लॉ म्हणजे स्टॉक आणणार आहे ना साड्यांचे, तर त्याचे रेट खूप रिजनेबल असणार आहेत. त्यामुळे तुम्ही कनेक्ट राहा चॅनलसोबत आणि मी नवीन नवीन अपडेट देतच असते. तर म्हटलं चला आपण थोडंसं बसून ना असं बोलूया, जेणेकरून कमेंटमध्ये ताई विचारतात की ताई मोबाईल नंबरच म्हणजे मोबाईलच लागत नाही तुमचा आणि साडी मागवायची आहे पण कसं काय, यासाठी. आणि ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी माझा व्हॉट्सअप नम नंबर देते, त्या नंबरला तुम्ही मेसेज करा मला, साडी ऑर्डर कशी करायची काय सगळं मग त्या मेसेजवर मी तुम्हाला सांगते नक्कीच. चला तर मग छान अशी सुरुवात तर आपली झालेली आहे. भरपूर साड्या माझ्याकडून म्हणजे सेल झालेल्या आहेत. बिझनेस नवीन आहे पण खूप तक्षशिलाच्या तर खूप जास्त साड्या सेल झाल्या. मला म्हणजे वाटलं नव्हतं की मला एवढा छान प्रतिसाद मिळेल, कारण हे नवखं क्षेत्र आहे. म्हणजे यूट्यूबवरती जरी मी चार वर्ष झाले आहे तरी पण मी आता हे साड्याचा बिझनेस म्हणजे कपड्यासंबंधी हा नवीनच बिझनेस आहे, त्यामुळं मग आहे पण छान रिस्पॉन्स आहे, मला पण छान वाटते, मी खूप हॅप्पी आहे. आणि नवीन नवीन आता म्हणजे कुणी कुणी नवीन नवीन ज्या साड्या मागितल्यात, ज्या मैत्रिणी आहेत यूट्यूबवरच्या किंवा जवळच्या मैत्रिणी, नवीन नवीन जोडल्या जाणाऱ्या मैत्रिणी, प्रत्येकी म्हणजे वेगळ्या वेगळ्या काही चौकशी करत असतात, ही साडी आहे का, ती साडी आहे का. तर तशा साड्या आता मी ज्यांना ज्यांना पाहिजेत ते सगळं नोट डाऊन करून ठेवले आणि त्या पद्धतीच्या साड्या नवीन नवीन व्हरायटीमध्ये थोडंसं ट्रेंडिंग पीस अशा आणायचं चालले डोक्यात. बघूया, आणल्यानंतर तुम्हाला अपडेट देणारच आहे आणि लाईव्ह सेशन आपले असणार आहेत. कम्युनिटी तुम्ही चेक करत चला, नवीन नवीन अपडेट काय असतील ते मी कम्युनिटीला पण पोस्ट करत असते. आणि कमेंटमध्ये तुम्ही म्हणजे विचारू नका ताई की कशी मागवू साडी काय, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर आहे, तिथं तुम्ही जा आणि त्या नंबरला तुम्ही मेसेज करा. आणि शॉर्ट व्हिडिओला सुद्धा ना साड्यांचे जे जे शॉर्ट व्हिडिओ मी केलेत तर त्या शॉर्ट व्हिडिओच्या फ्रंटलाच मी असा माझा मोबाईल नंबर व्हॉट्सअपचा दिला आहे. तर त्या नंबरला म्हणजे मला असं वाटतं की मी समोर दिला आहे नंबर, तरी पण कमेंटमध्ये विचारलं जातं ताई कसं ऑर्डर करायची काय, तर नंबर दिलेला असतोय, तुम्ही फक्त बघा. आणि काही काही ताई अशा व्हिडिओ स्किप करत बघत असतात. मी जे लाँग व्हिडिओ केलेत साड्यांचे तर त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी मध्ये मध्ये जिथं असं ना वरती इथं जागा रिकामी आहे ना तर इथं इथं असं या बाजूला, तेव्हा तेव्हा माझा व्हॉट्सअपचा बुकिंग नंबर दिला आहे. तर तुम्ही व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघितला ना तर तुम्हाला नंबर दिसणार आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर आहे. मी हे पुन्हा पुन्हा सांगते कारण बऱ्याच वेळा विचारलं जातं की ताई कसं बुकिंग करायचं, तुमचा नंबर द्या, फोन लागत नाही. ह्या सगळ्याचं सोल्युशन एकच आहे की तुम्ही व्हिडिओ कंप्लीट बघा. व्हिडिओच्या मध्ये मध्ये मला जिथं शक्य आहे, मी जिथं बोलले की माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, आता इथंसुद्धा मी लावणार आहे, माझा व्हॉट्सअप नंबर हा आहे, इथं बरोबर इथं फ्लॅश होणार आहे, तर तुम्ही नंबर तो घ्या आणि त्याच्यावरती मेसेज करा. तर चला हे सांगायचं होतं. आणि आज छान अशी तक्षशिलामधली मी वाईन कलरची साडी आत्ता पोस्ट करून आले अगदी एक पाच मिनिटामध्ये, आणि छान वाटते, नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात. पोस्टमध्ये जाण्याचा माझा योग कधीसुद्धा येत नव्हता. साड्याचा बिझनेस चालू केला आणि मग पोस्ट आणि कुरिअर ऑफिसचे म्हणजे चालू झाले आपले फेरे. छान वाटतंय म्हणजे की काय काय प्रोसेस असते, काय छोटे छोटे गोष्टी असतात आपल्याला शिकायला मिळतच नाहीत कधी, पण त्या काही ओघाने आपण काहीतरी चालू केलं तर त्या गोष्टी शिकण्यामध्ये जो आनंद असतो ना तो कशातच नाही. आता वाटते की किती सोपं असते, आपण कधीच ह्या गोष्टी केल्या नाही, कधी प्रसंगच आला नाही तसा पोस्ट ऑफिस आणि कुरिअर ऑफिसचा. तर हे माझे काही अनुभव होते साडी बिझनेस चालू केल्यानंतरचे. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया आणि कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन अपडेट तर येणारच आहेत. आता एक दोन तीन दिवस व्हिडिओ येणार नाहीत कारण गावी जाणार आहे, आणि त्यानंतर मग आपले व्हिडिओ रुटीन रेग्युलरचं चालू राहील. एक चार दिवस नाहीत येणार व्हिडिओ, म्हणजे तुम्ही वाट बघाल यासाठी मी सांगते. आजचा व्हिडिओ झाल्यानंतर उद्या परवा म्हणजे तीन दिवस तरी नाहीच येणार व्हिडिओ, आणि त्यानंतर मग आपले रेग्युलरचे रुटीन व्हिडिओ चालू होतील, साड्यांचे व्हिडिओ चालू होतील, लाईव्ह सेशन सगळं चालू राहणार आहे ॲज युज्युअल नेहमीप्रमाणे. भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.